नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील लढती, तेथील विधानसभेचं गणित कसं आहे, इच्छुक उमेदवार कोण आहेत आणि मैदानात शेवटपर्यंत कोण टिकेल हे समजून घेत आहोत. अशामध्येच हाय व्होल्टेज लढत बघायला भेटेल ती म्हणजे मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये. यावेळी या ठिकाणी दुहेरी, तिहेरी की चौरंगी नेमकी कशी लढत होणार असा प्रश्न आहे. Sunil Shelke हे नको, त्या जागी बाळा भेगडे, बापू भेगडे, रवी भेगडे आणि दत्तात्रय पडवळ यांचंही नाव चर्चेत आलेलं आहे. मग या सगळ्या गोष्टींमध्ये सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात नेमकी मैदानात कोण असेल, विधानसभेचं गणित काय सांगतंय आणि सुनील अण्णा शेळके यांच्या बाबत मतदारसंघात नाराजी आहे तर ती कशी, हे समजून घेण्यासाठी आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे इच्छुक उमेदवार आहेत दत्तात्रय पडवळ यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे रवी भेगडे, बाळा भेगडे, बापू भेगडे हे वेगळीकडे, ही तर पक्षांतर्गत लढाई, पण जे ऍक्च्युअल मध्ये विरोधात उभं असायला हवं त्यामध्ये फक्त तुमचं नाव समोर आहे. तर कुठले मुद्दे घेऊन तुम्ही सध्याच्या घडीला मैदानात असणार आहेत?
मावळ तालुक्यामध्ये असे काही प्रश्न आहेत की जे जे मार्गी लागायला पाहिजे नव्हते ते आतापर्यंत ह्या 5 वर्षामध्ये मार्गी लागलेले नाही. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आहे तो तो रेड झोन, त्याच्यानंतर मावळमध्ये होणारी ट्रॉफिक, ही जे ट्रॉफिकची समस्या आहे तर ती अत्यंत दुर्दैवी आहे की अनेक ॲक्सिडेंट, अपघात. आता एक परवा दिवशी सुद्धा चाकण मार्गावर एक अपघात झाला तळेगाव चौकामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला पुण्याला जर जायचं असेल तर तुम्हाला जर एखादा एक तासभरामध्ये आपण पुण्याला पोहोचू शकतो तर तुम्हाला लवकर निघावं लागते, म्हणजे 1.5 तास 2 तास पुण्याला जायला पोहोचायला लागतं. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर मावळमध्ये वाढलेली बेरोजगारी. आता जर बेरोजगारी म्हणाल तर वेदांत फॉक्सकॉनसारखा प्रकल्प मावळमध्ये येणार होता, तो प्रकल्प गुजरातमध्ये गेला आणि त्या याच्यावर अनेक भूमिपुत्रांना या ठिकाणी नोकऱ्या भेटणार होत्या. त्या जवळजवळ 2 लाख तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार होता आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा फायदा झाला असता. हे कंपन्या गेल्यानंतर सुद्धा कुठल्या प्रकारे आवाज उठवला गेलेला नाही. त्याचबरोबर मावळ तालुक्यातील अनेक धरणग्रस्तांचे प्रश्न आहेत. तुम्ही जर पाहिलं <clears throat> तर मागल्या काळामध्ये 1995 साली तुमचं मंगरूळ आंध्रा प्रकल्प झाला, त्यांचं शिरशेटेवाडी, पवळेवाडी ह्या भागाचं त्या ठिकाणी पुनर्वसन होणं आवश्यक होतं, तर ते पुनर्वसन आतापर्यंत झालेलं नाही. पवना प्रकल्प हा जो पिंपरी चिंचवडला पाणी पुरवणारा डॅम आहे, त्या डॅमच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांचा जो प्रश्न आहे तो मूळ प्रश्न मागं चर्चा झाली, चर्चा झाली, त्याचं मोठं गवगावा केला गेला, फक्त बैठका होऊन त्याचे मुद्दे मार्गी लागत नाहीत, तर ते आतापर्यंत कुठेच मार्गी लागलेले दिसत नाहीत.
तुम्ही म्हटले वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प इथून गेला, पण मग हे एकट्या सुनील अण्णा शेळकेंचं अपयश कसं?
मला काय सांगायचंय, सरकार कुणाचं होतं त्यावेळेस? आघाडीचं शासन होतं. उद्धव साहेब ठाकरे ह्या ठिकाणी आल्यानंतर उद्धव साहेबांनी वेदांत फॉक्सकॉन आणण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. तुम्हाला याच्यातली काही लोकांना माहिती पण नसेल की वेदांत फॉक्सकॉनची जागा फायनल झाली, त्या ठिकाणी त्यांचे रेट फायनल झाले, त्यांना काय सुविधा द्यायच्या ते सर्व फायनल झालं होतं. आणि शेवटच्या घडीला सरकार एका रात्रीत बदललं आणि वेदांत फॉक्सकॉन स्वतःच गुजरातला गेला. मग याच्यामध्ये आपले महायुतीचं शासन आलं, मग महायुतीच्या शासनाची जबाबदारी नाही त्याच्यामध्ये, स्थानिक आमदारांची जबाबदारी नाहीये, स्थानिक लोकप्रतिनिधी.
पण ते 1.5 वर्षांनी सुनीलांना तिकडे गेले ना अजित पवार गटात.
नाही नाही, पण तरी सुद्धा त्या टायमाला त्यांनी सांगायला पाहिजे नव्हतं. तुम्ही कुठं आंदोलन केलं का त्या संदर्भामध्ये? तुमचं कुठं आंदोलन झालं का? त्याच्याबद्दल आवाज उठवला का तुम्ही? तुम्ही याच्यामध्ये काही बोलले का? त्या सुद्धा गरजेचं आहे ना.
बर, आम्ही जेव्हा आता लोकली फिरतो, आम्ही सिरीजच अशी राबवली होती की आमदार कामाचा आहे का, तर आम्ही लोणावळा, खंडाळा वगैरे हे जे काही भाग परिसर आहे त्यामध्ये तुम्ही सांगितलं ते की पाणी शुद्ध भेटत नाही, हा एक मुद्दा आमच्या हाताशी लागला. याच्या व्यतिरिक्त असे खास काही मुद्दे हाताशी आले नाही. पण त्यासोबत लोक म्हटले की हा जो विकास 5 वर्षात झालाय तो मागच्या 25 वर्षात झाला नव्हता. मग त्याबाबत तुमचं काय मत आहे?
मागल्या 25 वर्षात विकास झाला नव्हता. काय असतं की त्या टायमाची त्या त्या पद्धतीची ती जी सिच्युएशन असेल त्या पद्धतीने त्या आमदारांनी विकास करण्याचं काम केलं असेल. आता मला तुम्हाला सांगायचंय की मदन बापना साहेब आमदार होते, त्यांना फंड किती भेटायचा? तुटपुंजा फंड भेटायचा. नंतरच्या काळामध्ये लोक कोट्यावधी रुपये फंड, तो कोट्यावधी रुपये योजना ह्या महाराष्ट्रामध्ये येत गेल्या, तसे पैसे वाढत गेले, उत्पन्न वाढत गेलं. आता त्या पद्धतीने तो विकास झालेला आहे. बरं, तो विकास नाही झाल्याचं कारण ते तर मग त्याच्यामध्ये भाजपचे लोक पण कारणीभूत आहे ना. मग मला काय म्हणायचंय?
तेच माझा मुद्दा तोच आहे.
आणि विषय असा आहे की विकास करत असताना आदरणीय पवार साहेब, आदरणीय अजितदादा यांनी ज्यावेळी शासन स्थापन केलं त्यावेळेच जर हे केलं तर तुम्ही जर पाहिलं तर त्या टायमाला साधारणतः 1200 ते 1300 कोटीचा फंड महाआघाडीचं सरकार असताना त्यावेळेस आलेला आहे. उद्धव साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते. त्या टायमाचा फंड सर्वात जास्त आहे. म्हणजे विकासाची गंगा कोणी आणली तर त्या काळामध्ये आलेली. मग आज उद्धव साहेबांनी त्या टायमाला सगळे अधिकार माननीय अजितदादांना दिले होते, कारण शासन चालवण्याची क्षमता अजितदादांकडे होती म्हणून त्यांच्याकडे दिले होते.
आता सुद्धा तुम्ही शरद पवार गटाकडून समजा इच्छुक उमेदवार आहे, पण जर ऐनवेळी आत्ताची जी चर्चा आहे, बापू भेगडे, रवी भेगडे, बाळा भेगडे, तिघांपैकी कोणीतरी एक जण शरद पवार गटामध्ये उडी मारण्याच्या तयारीत आहे, ओके, मग अशामध्ये आता तुम्ही एकनिष्ठ राहिले, तुम्ही बंडात गेले नाहीत, मग अशा वेळेस जर एखादा आयता उमेदवार येतो आणि त्याला रिंगणात उतरवलं जातं, हे तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला किती सपटणार आहे?
कसं आहे, एक सांगतो तुम्हाला, मी साहेबांचा शिलेदार आहे. साहेबांनी कसं आहे, साहेब सांगितलं की बा आपल्याला याला निवडून द्यायचं, साहेबांच्या काहीतरी डोक्यात असेल ना.
उद्या जरी त्यांनी ठरवलं की बाबा उमेदवाराला उमेदवार टप द्यायचा असेल, काही द्यायचं असेल, आम्ही काही कमी पडत असेल तर त्याच्या संदर्भात आपण दुःख वाटण्याचं काही कारण नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता काम करत होता अनेक वर्ष, मी पंचायत समिती लढलो अपक्ष, त्याच्यामध्ये अपयश आलं.
पण मग जर समजा भाजपमधून एखादा उमेदवार इकडे घ्यायचा आणि त्याला तिकीट द्यायचं, मग भाजपचीच पॉलिसी इकडे वापरली जाते, उमेदवार आयात करायचा, त्याला तिकीट द्यायचं. मग त्यांच्यात आणि यांच्यात म्हणजे महायुतीत आणि महाविकास आघाडीत फरक काय? तुमच्यासारखे कार्यकर्ते पुन्हा सतरंजा उचलायलाच राहिले ना.
अहो बरोबर आहे, पण आता मला तुम्हाला पण हे विचारायचंय, उलट माझं आहे की मागल्या वेळेस पण सुद्धा दादांनी उमेदवार आयताच आणला होता ना, भाजपकडनंच आणला ना.
बरोबर बरोबर.
पण जर आता तो निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, पण ते ते दुःख तुम्ही कुठं विचारताय? किंवा
तेही दुःखच आहे. मग मी तेच म्हणते, शेवटी तेच घडतंय.
आज 4.5-5 वर्षामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी कामं केली, तुम्ही जर पाहिलं तर त्या कार्यकर्त्यांचं केवढं मोठं दुःख आहे.
बरोबर.
आज
सुनील अण्णा शेळके असू नाही तर बापू भेगडे, दोघांच्या बाबतीत मी तेच म्हणते, तुमच्यासारखे निष्ठावान डावलले जातात ना.
साहेबांनी जर चान्स दिला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर मी लढणार आहे. साहेबांनी तर आम्हाला सांगितलेले तुम्ही तयारीमध्ये राहा, मग आम्ही तयारी करतोय. उद्या जर साहेबांना वाटलं की बुवा थांबा, तुम्हाला आम्ही कुठंतरी चांगले, साहेबांच्या डोक्यात असेल ना एखादी चांगली संधी देण्याचं, ते पण आम्ही त्यांच्या डोक्यात असेल ना. उद्या ते म्हणले बुवा तुम्हाला चांगली दुसरी संधी देऊ, तर ऐकलं पाहिजे. नेत्याचा आदेश हा सरशिंदान असतो.
नाही, आम्ही म्हणजे मी एवढे तुम्हाला स्ट्रॉंग प्रश्न विचारायचं कारण असं की सरकार फुटलंय हे यांच्या सोयीनुसार कोणी कोणासोबतही जात. काल जर तुम्ही आज अजित पवारांचं गुणगान गाताय तर ते इकडे आले होते, किंवा उद्याही त्यांच्याकडले इकडे येतील ना, म्हणजे तरीही तुम्ही अजूनही वरिष्ठांचा आदेश मानायचं म्हणता?
मानणारच, मानणारच. मी माझ्यासारखा कार्यकर्ता पवार साहेबांचा आदेश मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि साहेबांनी मावळसाठी काय केलंय हे आमच्यापेक्षा आमच्या ज्येष्ठांना विचारा, आमच्या वडिलांना विचारा, आजोबांना विचारा, पंजोबांना विचारा. मावळची परिस्थिती बदलण्यामध्ये सगळ्यात जर कोणाचा मोठा सहभाग असेल, आमच्यासारखे कार्यकर्ते जर आज चांगल्या कुठंतरी धंद्या पाण्याला उद्योगाला असेल तर त्याला कारणीभूत फक्त एकच नेतृत्व आहे, ते म्हणजे पवार साहेब.
रवी भेगडे, बाळा भेगडे, बापू भेगडे यांच्या बाबत काय मत आहे? काय म्हणजे उमेदवार कोणता ठीकठाक वाटतोय तुम्हाला? आता तुम्ही तर एक आहातच, पण तुमचं म्हणणं कसं आहे, ते आले तर आम्ही त्यांचंही काम करू, तर मग काय वाटतंय?
त्याचं कसं आहे विषय, ह्यो काय मी ठरवणारा माणूस नाहीये तिकीट कोणाला द्यायचं,
पण काम करण्यासाठी ते तुमच्याकडे येणारच ना.
एक सांगू का तुम्हाला, पहिली गोष्ट म्हणजे ऐका, बाळा भेगडे किंवा रवी भेगडे हे भाजपचे कार्यकर्ते आहेत.
बरोबर.
ते त्यांच्या दृष्टीने त्यांच्या पक्षाचे निष्ठेने राहणारे कार्यकर्ते आहेत. त्यांनी समाजामध्ये काम केलंय, ते समाजामध्ये फिरतात, ते उमेदवार त्यांच्या दृष्टीने आता त्यांनी मागं बंड पुकारला की बुवा आम्हाला भाजपकडनं भाजपला उमेदवारी पाहिजे, भाजपचा बालेकिल्ला, त्यांचंही बरोबर आहे. कसं बरोबर आहे तुम्हाला मी सांगतो. मला सांगा, हे मावळ तालुका म्हणतात भाजपचा बालेकिल्ला. पहिली गोष्ट म्हणजे भाजपचा बालेकिल्ला, खासदारकीला शिवसेना, आमदारकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मग भाजपचा बालेकिल्ला राहिला कुठं?
बरोबर.
आणि दुसरं बापूसाहेब भेगडे हे पवार साहेबांशी निष्ठेने राहणारे कार्यकर्ते, पण काय त्यांचे असतील काही कारण म्हणून ते तिकडे गेलेले आहेत. ते उमेदवार आहेत, त्यांची अनेक वर्षाची स्वप्न आहेत, ते मागे एकदा निवडणूक लढलेले आहेत. त्यांना जर इच्छा झाली बाबा यायचंय निवडणूक लढायचं तर साहेबांनी निर्णय घेतला तर ते साहेबांकडे जातील ना, किंवा विचारतील साहेबांना की मला देता का तुम्ही तिकीट. त्यांना जर इकडं आज त्यांना सुनील शेळकेंचाच आमदारांचा एक शब्द होता की मला एकच संधी द्या, पुढच्या वेळेस बापूसाहेब. आणि दुसरा पण एक क्लिप आता व्हायरल झाली, म्हणले आमदार म्हणून बापूसाहेब भेगड्यांना पण आम्ही दुसरा आमदार पाहतोय मावळ तालुक्यात व्हावे. मग त्यांना आमदार करत असेल तर त्यांना राष्ट्रवादीकडून तिकीट पण भेटू शकतं. मग ते उमेदवार आमच्या कसे येतील सांगा बरं. मग Sunil Shelke पण त्यांचं काम करतील ना, अजितदादांनी तिकीट दिलं तर. असं पण आहे ना.
चला, हे मावळचं गणित थोडस कंजेस्टेड आहे समजून घेणं, पण जसं मी म्हंटल की सगळी गणित बदलली, वरची लेवलची बदलली, स्थानिक लेवलची बदलली. तुम्हीच म्हटले बापूसाहेब भेगडे शरद पवारांशी एकनिष्ठ होते, काय वाटलं ते तिकडे गेले, वेळ आली तर पुन्हा इकडे येतील, म्हणजे अजूनही इकडचं तिकडं, तिकडचं इकडे जे आहे ते चालू आहे. पण ओव्हरऑल एकंदरीत जर 5 वर्षांचा Sunil Shelke यांचा परफॉर्मन्स बघितला तर 100% नाराजी येते का 50% नाराजी? एक नॉर्मल व्यक्ती पक्ष सोडून.
पक्ष सोडून मी तुम्हाला सांगतो, ज्या कार्यकर्त्यांनी गेले सत्ता नसताना 99 पासून आम्ही कार्यकर्ते काम करतोय, 99 ते 2000 आता 24 आहे, म्हणजे 19ला आमदार झाले, म्हणजे गेले 5 वर्षापूर्वी जवळजवळ आमदार सुनीलांना शेळके झाले. मला प्रश्न असा पडला की ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष टिकवण्यासाठी काम केलं त्या कार्यकर्ते आज सुनीलांनावर का नाराज आहेत? तर त्यांनी त्या कार्यकर्त्यांना विचारलंच नाही ना. आजची परिस्थिती तुम्ही जर पाहिली तर आजचा कार्यकर्ता प्रत्येक पर्सनल म्हणजे वैयक्तिकमध्ये बोलून जातो की आम्हाला हे पटत नाही. मला सांगा ना, संघटना म्हणून काय काम आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो होता तो संघटना म्हणून जे काम आम्ही केलेलं आहे त्याच्यामध्ये काहीच नाही आलं. आता प्रायव्हेट लिमिटेड पक्ष झाल्यासारखं वाटतं.
शेवटचा प्रश्न माझा असा, म्हणजे एक जेन्युइन प्रश्न आहे की तुम्ही म्हटले की 2019 ला भाजपकडून सुनीलांना शेळके इकडे आले आणि 5 वर्षात मावळचा जो कायापालट झाला तो शरद पवारांच्या याच्यामुळे झाला. एकंदरीत जर बघितलं तर 25 वर्ष इथे भाजपची सत्ता राहिली, आमदार भाजपचं होतं, म्हणजे ते जे बालेकिल्ला बालेकिल्ला म्हणतात त्या पद्धतीने तो बालेकिल्ला 25 वर्षांनंतर सुनील शेळकेंच्या माध्यमातूनच राष्ट्रवादीला या ठिकाणी सुगीचे दिवस आले, बरोबर? मग असं असताना म्हणजे पहिल्यांदाच राष्ट्रवादीचं खातं ज्या माणसामुळे इथे खोललं तो माणूस विलन फक्त ह्या भूमिकेमुळे झालाय की कार्यकर्ते म्हणजे कार्यकर्त्यांना धरून राहिले नाही एवढंच एक रिझन की कामाच्या बाबतीत पण तो परफॉर्मन्स वाटतो?
कामाच्या बाबतीत मॅडम, काम जर करायचे म्हणलं तर कामं कोणती झाली पाहिजे? मला काय म्हणायचंय, तुम्ही भौगोलिक विकास लोकांचा केला का? तुम्ही रोजगार दिला का लोकांना? नुसते रस्ते, नुसते तुमच्या बाकीच्या योजना करून तो विकास होतो का? ज्या विकासाची आवश्यकता आहे, तुम्ही रोजगार किती उपलब्ध केला, किती लोकांना कामाला लावलं, किती लोकांचा त्याच्यामुळं फायदा झाला? तुम्ही आज मला एक सांगा, काही मी मागं ऐकलं एक हे किंवा शिलाई मशीनच्या क्लास लावले. मला एक सांगा, शिलाई मशीनच्या शिकलेल्या महिलांना किती महिलांना रोजगार दिला तुम्ही? का नुसते हे केलं, फक्त क्लास घेतले? मग तुम्ही तुमच्या घरच्याच शिलाई मशीन करायचे का? तुम्हाला जर रोजगार उपलब्ध करून दिला असता तर तो खरा भौगोलिक तुमचा विकास आहे. एखाद्या कुटुंबाला रोजगार देणं ही सर्वात महत्वाची बाब आहे. जिल्हा परिषद सदस्य असेल तर त्याला त्या भागातलं काम करायला, पंचायत समिती सदस्य असेल तर त्याला त्या भागातलं काम करायला चान्स भेटला पाहिजे. नगरसेवकाला तिथं तुमचे अधिकार काढून जर तुम्ही दुसऱ्यांनी अधिकार तिथं गाजवत असेल तर ते कुठंतरी चुकीचं आहे. आणि ती वृत्ती तुम्हाला कळन की थोड्या दिवसांनी त्याचा स्फोट कसा होतो हे थोड्या दिवसात लक्षात येईल लोकांच्या पण की बाबा हे चाललेलं हे चुकीचं आहे आणि ह्या चुकीच्या धोरणाला मला वाटतंय मावळ तालुका खत पाणी घालणार नाही, ते लवकरच त्याचा नायनाट करण, एवढी माझी मला ह्या मावळ तालुक्याच्या जनतेकडनं अपेक्षा आहे. आणि जनता ठरवल्यानंतर काय होऊ शकतं हे अनेक वेळा बदल झालेला आहे. जनतेने मंत्र्यांना सुद्धा पाडलेलं आहे. त्याच्यामुळं आपण 19लाही झालं, 95लाही झालं आणि पुढेही काही होऊ शकतं.
2019ला झालं की. तर मावळ विधानसभेचं गणित खरं तर समजून घेण्यासाठी आपण ग्राउंड रिपोर्ट्स पाहिलेले आहेत. सोबतच फक्त म्हणजे महायुतीचेच मंडळी काय बोलतात, त्यांचा काय स्टँड आहे, त्यांच्यात कोण आपापसात विरोधक आहेत, कोण कोण इच्छुक आहेत, हे समजून घेताना महाविकास आघाडीचा नेमकी स्टँड काय आहे आणि शरद पवार गटाकडून ज्यांचं नाव समोर येतंय ते म्हणजे दत्तात्रय पडवळ यांच्यासोबत आपण बातचीत केली, त्यांचं मत काय आहे, ओव्हरऑल विधानसभेचं गणित, कॅल्क्युलेशन या गोष्टी सगळ्या समजून घेतल्यानंतर मावळची लढाई ही अटीतटीची असणार एवढं मात्र नक्की दिसून येते. अशाच वेगवेगळ्या उमेदवारांसोबत आपण बातचीत करत राहणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.